शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने पेठपुरा येथील हरिओम सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने कोन बनेगा लखपती या कार्यक्रमाचे आयोजन युवा उद्योजक जगदीश जयस्वाल यांनी केले होते. कोन बनेगा करोडपतीच्या धर्तीवर घेण्यात आलेले या कार्यक्रम स्पर्धकाला हॉट सीटवर बसवून जगदीश जयस्वाल यांनी विविध प्रश्न विचारले. स्पर्धकांनी दिलेल्या उत्तरानुसार स्पर्धकांना कार्यक्रमस्थळी रोख बक्षिसे देण्यात आली. शुभम देशमुख नामक विद्यार्थ्यांनी आयोजकांनी विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे देऊन 5000 रुपयांचे बक्षीस पटकाविले होते. वेदांत तिवारी यांना 2500 रुपयांचे रोख बक्षीस देण्यात आले, तर रंजना श्रीवास नामक महिलेने 1100 रुपयाचे तृतीय बक्षीस पटकाविले. सदर बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाच्या वेळी वरुड येथील निळकंठ यावलकर, माजी नगराध्यक्ष कैलास फंदे, माजी उपाध्यक्ष मोहन मडघे, सामाजिक कार्यकर्ता निलेश रोडे, पत्रकार अजय पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सुनील ढोले यांच्यासह अनेक गणमान्य व्यक्ती उपस्थित होते.
लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
गीता रहस्य.
गीता रहस्य. एकदम जोरदार तालियां. आपके पास लाइफ लाइन है, आप लाइफ 5000 और आठवां 11,000.
ये तो चेहरा नहीं आता इस पे बराबर.
इसमें आप अगर आपको कठिनाई हो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, Morshi.